नमस्कार. वाचनकट्टा आणि YUVA मन्वंतर आयोजित पुस्तकं...काळजाच्या कप्प्यातली या नव्या सिरीजमध्ये आपल्या सगळ्यांचे हार्दिक स्वागत. आज मैत्री दिन. मित्र असतो आपलाच एक अवयव, पण दुसऱ्या आईच्या पोटी जन्माला आलेला. संजय चौधरी यांच्या कवितेतल्या या ओळी पुस्तकाबद्दल किती खऱ्या आहेत. पुस्तक नावाच्या या मित्राबद्दल आपण बोलायला पाहिजे. या नात्यात कसलीही अपेक्षा नाही, उपेक्षाही नाही. आपण जे आणि जेवढे मागू त्यांची पूर्तता पुस्तकाकडून केली जाते. अन्य व्यापांमुळे आपणाला त्याला भेटायला वेळ मिळाला नाही तरी या मित्राची तक्रार नसते. आईच्या दुधाने आपले शारीरिक पोषण होते, तिच्या संस्कारातून मानसिक पोषणही होते. तिचाच वारसा पुढे चालवत पुस्तक नावाचा आपला हा मित्र आपले भावनिक आणि बौद्धिक पोषण करतो. म्हणून तर आपणाला संवेदनशील आणि सर्जनशील माणूस बनविण्यात आपल्या या मित्राचा मोठा वाटा असतो. ज्यांच्या आयुष्यात या मित्राला जागा नसते ते किती कर्कश आणि कंटाळवाणे होत जातात हे आपण आपल्या सभोवताली पाहत असतो. तर पुस्तक नावाच्या अशा या जिवलग मित्राला मैत्री दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. पुस्तकं...काळजाच्या कप्प्यातली या सिरीजमध्ये आपण आपल्या काळजाच्या खूप क्लोज असलेल्या पुस्तकांची भेट घेणार आहोत. यातले पहिले पुस्तक आहे ज्ञानपीठ पुरस्कार विजेते लेखक विष्णू सखाराम खांडेकर लिखित अमृतवेल ही कादंबरी. एकोणीसशे सदुसष्ट साली प्रकाशित झालेली ही केवळ एकशे पन्नास पृष्ठांची छोटेखानी कादंबरी, पण अगदी आजही वाचताना आपण त्यामध्ये हरवून जातो. मानवी मनाचे अनाकलनीय विभ्रम आणि त्याच्या विविध रंगी छटा ही कादंबरी वाचत असताना आपल्याला जाणवत राहतात. एका दृष्टीने तुमच्या, माझ्या आणि आपल्या सगळ्यांच्याच मनाचा वेध ही कादंबरी घेते. म्हणूनच आत्तापर्यंत या कादंबरीच्या बावीसपेक्षा अधिक आवृत्त्या प्रकाशित झालेल्या आहेत. अशा एका वाचकप्रिय कादंबरीची भेट आपणाला घ्यायची आहे आणि ही भेट घडवून आणणारी विद्यार्थिनी आहे पूजा रामदास कोंडामंगल. द्वितीय भाषा मराठीच्या वर्गातील विद्यार्थिनी असूनही तिचे मराठी भाषा आणि साहित्यावर मनस्वी प्रेम आहे. यामुळेच आता पदव्युत्तर अभ्यासक्रमाचे शिक्षण घेत असतानाही तिने पुस्तकांचे बोट आपल्या हातात कायम ठेवले आहे. अशा वाचन वेड्या विद्यार्थिनीने तिच्या काळजाच्या कप्प्यातील पुस्तकाच्या करून दिलेल्या परिचयाचे आपण हार्दिक स्वागत कराल आणि अमृतवेल या कादंबरीच्या वाचनाकडे आवर्जून वळाल अशी अपेक्षा आम्ही YUVA मन्वंतर परिवाराच्या वतीने व्यक्त करतो.
वि स खांडेकर म्हणजेच विष्णू सखाराम खांडेकर यांच्या अजरामर पुस्तकांपैकी एक पुस्तक अमृतवेल. ही कादंबरी कोणालाही प्रेमात पाडेल अशी आहे. मनुष्य जन्माला येताच आपापल्या परीनं कोणत्या ना कोणत्या व्यसनेने शापित असतो हे स्पष्ट केले आहे. या कादंबरीची पहिली प्रसारित आवृत्ती एकोणीसशे सदुसष्ट साली झाली. या कादंबरीमध्ये मनुष्य जीवनातले बरेचसे भावनिक पैलू दिसून येतात, जसे की प्रेम, मैत्री, करुणा, द्वेष, वासना. या कथेचं मुख्य पात्र आहे नंदा. ही कथा आहे उच्चशिक्षित संवेदनशील नंदाची. ही मुलगी खूप हुशार असते. तिचा साहित्याचा गाढा अभ्यास असतो. तिने एम ए केलेलं असतं. पुढे जाऊन तिला पी एच डी करायची असते. नंदा तिच्या प्रियकरासोबत म्हणजे शेखरसोबत सोनेरी आयुष्याची स्वप्न रंगवत असताना आकस्मिक त्याचे निधन होते. शेखर हा एक पायलट असतो. विमान अपघातात त्याचा मृत्यू होतो. त्यामुळे नंदा खूप दुःखी व निराश झालेली असते. तिने शेखरसोबत संसाराचे सुंदर स्वप्ने पाहिले, ते भंग झाले म्हणून ती खूप दुःखी असते. एके दिवशी नंदा आत्महत्या करायला जाते, परंतु दादा, माई व तिचा भाचा मिलिंद याची आठवण येताच ती परत फिरते आणि हीच तिच्या आयुष्याला कलाटणी देणारी गोष्ट ठरते. मनुष्य जन्माला येताना अनेक अतूट धाग्यांनी जगाशी बांधला जातो, परंतु नव्या वाटचालीत जुने धागे तुटतात, नवे निर्माण होतात. या नव्या जुन्या धाग्याचा गोफ त्याला सतत गुंफीत राहावा लागतो. या जीवनाला अर्थ येतो तो या गुंफणीतल्या कलेंमुळे, गोफातल्या नाना रंगाच्या धाग्यांमुळे. या कादंबरीतील अनेक पात्र आपल्या अवतीभोवती जगत आहेत याचा साक्षात्कार आपल्याला ही कादंबरी वाचताना होतो. मानवी स्वभावाचे वेगवेगळे पैलू आणि त्या नात्यातील बदलत जाणारे वेगवेगळे संबंध हे या कादंबरीमध्ये दिसून येतात. नंदा भूतकाळातील गोष्टींना विसरून पुढे जाण्यासाठी ती बाहेर पडते आणि यालाच प्रीतीचा आयुष्याचा खरा अर्थ समजून घेण्यासाठी ती तेथून निघते. यास तिला दासबाबू, तिचे गुरु यांचे मार्गदर्शन भेटते. वेळप्रसंगी तिला सांगणारे, तिला प्रोत्साहित करणारे तिचे गुरु असतात. त्यांनी तिला पी एच डी करण्याआधी पाच सहा महिने जग फिरावे, वेगवेगळे अनुभव घ्यावेत असा सल्ला तिला दासबाबू देतात. त्यामुळे नंदा एम ए करण्याआधी बाहेर फिरण्यास तयार होते. तिला एक संधी चालून येते, ती म्हणजे विलासपूरची जहागीरदारीण वसुंधरा. तिला स्त्री कंपॅनियनची गरज असते.
वसुंधराच्या आवाजाची मोहिनी नंदावर कॉलेज जीवनापासूनच असते. त्यामुळे नंदा विलासपूरला जायला तयार होते. देवदत्त वसुंधराचे पती. त्याच्या आयुष्यावर परिणाम करणारे तीन महत्त्वाची पात्र म्हणजे वसुंधरा, आई, वडील व देवदत्तचा दृष्टिकोन बदलणारी नंदा. हेमिंग्वे व विवेकानंदाचं एकत्रित चित्र हेही त्याच्या विचाराच्या द्वंद्वाचं प्रतीक असल्याचं ठरतं. जीवन समुद्र विशाल आहे, चित्र विचित्र आहे, जितका सुंदर तितकाच भयंकर आहे. वसुंधराच्या आयुष्यात जे काही घडले त्या दुःखातून तिला बाहेर काढण्यासाठी लेखक आपल्याला दादांच्या रूपातून मानवी मनाचा धर्म समजवतात. दादा तिला हे समजवतात की मनुष्य भूतकाळाच्या साखळदंडांनी करकचून बांधून ठेवण्यासाठी जन्माला आलेला नाही, त्याला भविष्याच्या गरुड पंखाचं वरदानही लाभलं आहे. देवदत्त व्यस व्यसनी व दुःखाच्या गर्तेत अडकलेला असतो. यामागे कारण असते त्याचे आई वडील यांच्या चुकीच्या वागण्यामुळे देवदत्तवर परिणाम होतो. त्याची पत्नी वसुंधरा ही त्याला दुःखाच्या गर्तेतून व या व्यसनापासून दुरावू शकली नाही. परंतु या दुःखाच्या गर्तेतून, या व्यसनातून बाहेर पडण्यासाठी नंदा देवदत्तला हात देते. माणसाला जेव्हा दुःख होतं तेव्हा व्यसन व मृत्यू हेच मित्र वाटू लागतात, परंतु या दुःखापासून बाहेर काढण्यासाठी आपल्या जवळची माणसं असणे आवश्यक असते व त्यांनी त्यांना वेळोवेळी सांभाळून घेणं गरजेचं असतं, त्यांनी त्यांना हात देणं गरजेचं असतं, या दुःखातून बाहेर काढणं गरजेचं असतं व नंदा देवदत्तला या दुःखातून, या व्यसनातून दूर दुरावू पाहण्याचं काम करते. तिने त्याला यातून बाहेर पडण्यासाठी हात देते व देवदत्त यातून बाहेर पडतो. तो लोकांची मदत करण्यासाठी, त्यांचे दुःख जाणून घेण्यासाठी बाहेर पडतो व तेथून निघतो. आपणही जीवनावर प्रेम केलं पाहिजे. ही कादंबरी आपल्याला जीवनावर प्रेम करायला शिकवते. अमृतवेल ही कादंबरी आपल्याला या सगळ्या गोष्टीतून हे सांगते की माणसाने आपापल्या परीने जे काही करावे ते विचार करून करावे आणि आपणही जीवनावर प्रेम केलं पाहिजे. या कादंबरीचा परिचय करून देताना मला मनस्वी खूप आनंद झाला आहे. धन्यवाद.